नमस्कार मंडळी, starpravhवरील lagnanantar hoilch prem ही मालिका सध्या प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करते. या मालिकेत संयोगिता भावे यांनी वसुआत्या ही निगेटिव्ह भूमिका साकारली आहे. त्यांची ही भूमिका जरी निगेटिव्ह असली तरी प्रेक्षकांना ती आवडताना दिसते. या मालिकेच्या अगोदर संयोगिता यांनी बऱ्याचशा मराठी मालिका आणि हिंदी मालिकांमध्येही निगेटिव्ह भूमिका साकारल्या आहेत. तर त्यांनी नुकतीच एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये त्यांना एका मालिकेतनं अचानक काढून टाकल्याचा एक किस्सा सांगितला आहे. याबद्दल बोलताना त्या म्हणाल्या, एका मालिकेसाठी मला बोलावण्यात आलं होतं. मी सेटवरही गेले. माझा कॉस्ट्यूम अजून आला नव्हता. मी वाट पाहत बसले. 1 तास झाला, 2 तास झाले, स्क्रिप्टही अजून आली नव्हती. त्या शूटिंगचा त्यांचा तो पहिला दिवस होता. बराच वेळ झाला, कोणीच आलं नव्हतं. मग मी शेवटी एकाला विचारलं की माझं कॉस्ट्यूम अजून आलं नाही, माझी स्क्रिप्टसुद्धा आली नाही. तर तो म्हणाला, तुम्हाला कास्ट करण्याआधी एका अभिनेत्रीसोबत बोलणं चाललं होतं आणि त्यांचा तेव्हा डेटचा प्रॉब्लेम होता, पण आता त्या सेटवरती आल्या आहेत, तुम्ही घरी जा. हे ऐकल्यानंतर मला खूपच रडायला आलं, असं संयोगिता म्हणाल्या. या इंटरव्ह्यूमध्ये त्याने एका हिंदी मालिकेचा देखील उल्लेख केला आहे. त्या म्हणाल्या, मी एका हिंदी मालिकेत काम करत होते आणि त्याचा पहिला दिवस होता. त्या मालिकेत कॅमिओ होता माझा. मला एका मेकअप रूममध्ये बसायला सांगितलं. मी बसले. मला माहीत नव्हतं की रूम शेअर करायची आहे. थोडी सिनियर अभिनेत्री तिथे आली आणि तिने मला बघितलं आणि तोंडच वाकडं केलं. प्रोडक्शनला बोलवलं आणि ती म्हणाली, इसके साथ नहीं रूम शेअर करूंगी. कारण मी त्यावेळी कुणीही नव्हते, लोक ओळखतही नव्हती मला. यानंतर मला प्रोडक्शनने सांगितलं की तुम्हाला दुसऱ्या रूममध्ये बसावे लागेल. त्यावेळी ती मला रूम सोडावी लागली, असाही किस्सा त्याने या मुलाखतीमध्ये सांगितला. तर या मालिकेतील वसुआत्यांची भूमिका तुम्हाला कशी वाटते, यासोबतच यानंतर lagnanantar hoilch prem या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा.